असेल तर ती चर्चा करा.
चला, धन्यवाद, thank you.
हे योग्य नाहीये सर.
ठीक आहे, तुमचं म्हणणं मांडायला तुम्ही समर्थ आहात.
नाही नाही, असं नाही, हे अजिबात योग्य नाहीये.
आपलं म्हणणं मांडायला आपण समर्थ.
आणि तुम्ही सुद्धा जनतेला उत्तरदायी आहात. तुम्ही निवडणुका लढवत नाही म्हणजे लोकांना उत्तरदायी नाही असं नाही.
Thank you, thank you.
हे
मी या सर्वांचं या बैठकीमध्ये स्वागत करतो. या ठिकाणी आज अठरा डिसेंबर पंचवीसला ठळक मागण्या घेऊन मराठी शाळांसाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाचं निवेदन महापालिकेला आणि महापालिकेमध्ये देखील आयुक्तांना देण्यात यावं अशा पद्धतीची विनंती आमच्याकडं पोलीस विभागाने आणि संबंधितांनी केली. त्याप्रमाणे आज या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी मी आणि माझे वरिष्ठ अधिकारी, अतिरिक्त आयुक्त, सह आयुक्त या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत, या ठिकाणी जे काही मुद्दे मांडलेले आहेत, या मुद्द्यांच्या बाबत महापालिका गंभीर आहे आणि या सगळ्याच्या या याचा अर्थ याच्या मुद्द्यांच्यावरती कारवाई होत नाही असं नाही आहे, पण कदाचित त्याच्यामध्ये चर्चेच्या माध्यमातून अजून व्यापक कारवाई होऊ शकते. त्याच्यावरती महापालिकेची काय भूमिका आहे, काय असायला पाहिजे, हे आम्ही वारंवार यापूर्वी देखील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यासपीठांच्या वरती भूमिका मांडलेली आहे. आमच्या उपायुक्तांनी संबंधितांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला होता असं मला सांगण्यात आलं, पण काही कारणामुळे ती बैठक त्यावेळेला होऊ शकली नाही. आता राज्यामध्ये सर्वच महापालिकांच्या निवडणुकीची आचारसंहिता जाहीर करण्यात आलेली आहे. ही आचारसंहिता जाहीर केली असल्यामुळं आता आमची महापालिकेची किती इच्छा असेल तरी दुर्दैवाने आम्ही या सर्व मागण्यांच्यावरती चर्चा करू शकत नाही. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की या सर्व मागण्यांच्यावरती अंतर्गतरित्या आम्ही चर्चा करू आणि ज्या वेळेला आचारसंहिता संपुष्टात येईल त्यावेळेला आपल्याशी चर्चा करण्याची आमची पूर्ण तयारी आहे. धन्यवाद.
आता हे जे शूट करतायत ते तुमचं निवेदन त्यांनी शूट केलं तसं आमचंही निवेदन शूट करतील ना?
ते तुमचे लोक करतात.
नाही, असं कसं? तुम्ही फक्त अर्धवट सत्य लोकांना सांगताय तेवढंच महानगरपालिकेच्या पोर्टलवरनं तुम्ही लोकांपुढे जाल ना?
चला, महानगर महानगरपालिकेच्या पोर्टलवर महानगरपालिका देणार ना, तुम्ही कसं काय देणार?
नाही नाही, प्रश्न नाही, प्रश्न असा आहे, सर सहा महिन्यांपासून आम्ही तुमच्याकडे सर पाठपुरावा करतो, तेव्हा तुम्हाला संवेदनशीलता दाखवावीशी वाटत नाही आणि आता तुम्ही आचारसंहितेच्या आड करता आहे.
महानगरपालिकेच्या पोर्टलवर महानगरपालिकाच देणार. चला, आपण बाहेर बोलू, सर बाहेर बोलू.
सर, मला एकच प्रश्न विचारायचा होता फक्त की आता जे जर असं सांगितलं असेल की ह्या ह्या इमारतींचं पाडकाम व्हावं असं जर आदेश दिलेले असतील तर जोपर्यंत ह्या निवडणुका होणार नाही तोपर्यंत त्या कामाला स्थगिती येईल की ते काम?
हा, नवीन नवीन निर्णय कुठलेही घेतले जाणार नाही. आपण म्हणता ते बरोबर आहे. आचारसंहितेचा अर्थ नवीन निर्णय किंवा नवीन अशी कुठलीही गोष्ट आम्हाला चर्चा करता येणार नाही की ज्याच्यामुळं कोड ऑफ कंडक्टचा भंग होईल. पूर्वी घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी चालू राहील हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये नवीन बिल्डिंग तोडायचा निर्णय किंवा नवीन बिल्डिंग बांधण्याचं टेंडर काढणे किंवा टेंडर काढलं असेल त्याला वर्क ऑर्डर दिले असे निर्णय घेता येणार नाही.
पण दहा ऑक्टोबरला तुमच्या ॲडवायझरी कमिटीने घेतलेल्या निर्णयानुसार तुम्ही माहीमची शाळा पाडू शकाल ना सर? कारण ते तुम्ही आधी घेतलंय, जे सोयीचं आहे ते महानगरपालिकेनं आधी केलंय ना सर.
चला, मी आता माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे.
नाही सर, हे जे आहे ना, तुम्ही चळवळींच्या बद्दलची अनादराची भूमिका सगळे म्हणजे सनदी अधिकारी या पद्धतीनं तुम्ही ऑपरेट करत असाल तर तुम्ही त्या सगळ्या नेक्ससचाच भाग आहात असं आम्ही का म्हणू नये?
अजून काय तुम्हाला जे म्हणायचंय ते स्वातंत्र्य तुमच्याकडे आहे. मी कधी ते नाकारलं नाही, नाकारलं तरी त्याचा उपयोग होणार नाही. मी वारंवार हेच सांगतोय की ज्या दिवशी ज्या दिवशी आचारसंहिता आचारसंहिता संपते त्या दिवशी आमची चर्चा करायची पूर्णपणे तयारी आहे.
इथे तुमच्यासमोर दहा शाळांचे प्रश्न आम्ही आलो सर, तुम्ही प्रत्यक्षात अंमलबजावणी करू नका.
आता मी माझी इच्छा असेल, अच्छा भविष्यामध्ये काय होईल ते आता मी आता मी तुम्हाला हे सांगतोय की आता मी ही मुद्देनिहाय चर्चा करू शकत नाही, ही माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे.
अहो सर, तेव्हा तुम्ही हे महापौरांवर ढकलाल.
पण सगळ्या याच्यावरती आम्ही आणि अंतर्गत आम्ही याच्यावरती काही चर्चा करतच नाही आहे अशातलाही भाग नाही. आमची चर्चा चालू असतात, आम्ही त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी करत असतो, आपल्यालाही त्याच्या माहिती आहे.
सर, पण ज्यांच्याशी चर्चा तुम्ही करायला पाहिजे त्यांच्याशी करत नाही आहात.
जे स्टेक होल्डर आहेत, ज्या
तुम्ही तुमची इंटरनल करताय
नाही नाही
ज्यांची मुलं त्यांच्या शाळांमध्ये आहेत,
चर्चा, ह्याला काय अर्थ आहे सर?
नाही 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 अंतर्गत चर्चा ह्या तुमच्या ह्या मुद्द्यांवरती होईल याचा अर्थ बाहेरच्या बद्दल कधी चर्चा झाली नाही असा नाही आहे.
म्हणजे तुम्ही अंतर्गत चर्चा करता आहात हे तुमच्यावर आम्ही विश्वासच ठेवून बोलायचं का?
अहो नाही झाली ना सर, असं काय करता?
सगळ्या असं तुमचं म्हणणं आहे हो.
अहो पण तुमचं म्हणणं तरी सिद्ध करा ना सर.
ऐका ना, आमच्या मराठी मराठी
तुम्ही जांभेकर बाईंना घ्या ना समोर.
नाही नाही, तुम्ही तुम्ही जांभेकर बाईंना बोलवा ना इथे.
शाळेमध्ये ऐका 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 मराठी शाळेमध्ये जे जे पालक हे मराठी माध्यमातून आपल्या मुलांची नावं इतरत्र वळवतात त्यांच्या गृहभेटी केल्या जातात, ते स्टेक होल्डर आहेत, त्यांच्या आमच्या गृहभेटी केल्या जातात, त्याचं सगळं रेकॉर्ड आमच्याकडे आहे. पण मी आता त्याच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही, ही माझी मर्यादा आहे.
सर, म्हणजे तुम्ही
महापालिका काहीच करत नाही असा जो काही गैरसमज पसरला आहे मराठीच्या बाबतीत तो, अरे रेकॉर्ड का बंद केला तुम्ही? ते गप्पा नंतर मारा ना, रेकॉर्ड करताय ना तुम्ही, तर दोन्ही करा ना.
म्हणजे सर तुम्ही कशाही बद्दल जाहीरपणे काही म्हणत नाही. आता तुम्ही इंटरनलीच आमच्याशी बोलताय. तुम्ही असं म्हणा की निर्णय आम्ही नंतर घेऊ, पण या मुद्द्यांवर मी तुमच्याशी बोलतो आता.
महापालिका महापालिका मराठी शाळांच्या बाबतीत पूर्णपणे उदासीन आहे आणि काहीच केलं जात नाही असा कुठलाही गैरसमज जर पसरला असेल तर मी तो पूर्णपणे नाकारतो. मराठी पालकांच्या भेटी घेऊन, गृहभेटी घेऊन त्यांना मराठी शाळेमधून जर कोणी नाव पडत असेल, वीसपेक्षा पटसंख्या कमी होत असेल तर त्याची एक आमची पद्धत ठरलेली आहे. सर्व पालकांच्या भेटी घेतल्या जातात, त्यामुळे स्टेक होल्डरला भेटलं जात नाही असं काही चुकीचं आहे. आणि हे आत्ता होत नाही आहे, हे गेल्या दहा बारा वर्षापासून ही प्रक्रिया चालू आहे. ही नवीन प्रक्रिया मी आम्ही काढली किंवा आम्ही काय शोधून काढलं असंही माझं म्हणणं नाही आहे. गृहभेटी आयोजित केल्या जातात, पालकांना समजवलं जातं, त्यांना मराठी शाळेमधनं नाव काढू नये म्हणून विनंती केली जाते, त्यांच्याशी संपर्क साधला जातो, त्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या सगळ्या सह्या असतात आणि एकदा होत नाही, वारंवार होतं. तर त्याच्यामुळं मराठी शाळा किंवा मराठी माध्यम हा दुर्लक्षित आहे किंवा तो फक्त महापालिकेमुळेच निर्माण झालेला आहे असं काही नाही आहे. आपण खाजगी शाळांना विचारा, जर महापालिकेने या शाळा बंद केल्या तर खाजगी शाळा इंग्रजी मीडियममध्ये का चाललेल्या आहेत, तिथं देखील आपण जाऊन विचारावं. तर त्यामुळं हा काही पूर्णपणे महापालिकेचाच विषय नाही आहे.
नाही, म्हणजे या प्रश्नावर सर तुम्ही बोलायला तयार आहात, पण जिथे तुमच्या महापालिकेचं चुकलंय त्यावर तुम्ही बोलायला तयार नाही आहात.
मी आपल्याला सांगितलं या मी आपल्याला सांगितलं की सर्वच प्रश्नांवरती बोलायची आमची तयारी आहे आणि ज्या वेळेला आचार आचारसंहिता संपेल, हे प्राची जांभेकरांचे वरिष्ठ आहेत आणि
तुम्ही आता प्राची जांभेकरांना बोलवा ना सर, तुमचं खरं खोटं होऊ देत ना, आता असू देत ना. त्यांनी फक्त ईमेल फॉरवर्ड करण्यापलीकडे काहीच केलं नाही. ते पंधरा दिवसापूर्वी आले, त्यांना काय माहिती आधी काय घडलंय ते.
मी आता हे पुन्हा एकदा सांगतो की संपर्क साधायचा प्रयत्न केला गेला होता, राहिला असेल काही, म्हणजे असं आम्ही म्हणत नाही की आमचीच आम्ही आम्हीच खरे आणि तुमचीच पूर्ण असं पण नाही. ठीक आहे, काही राहिला असेल, संवादाचा अभाव राहिला असेल, होऊ शकतं, ते मी मान्य करतो.
पण सर, आता संवाद साधण्यासाठीच आलोत ना आम्ही.
पण आता आता मी संवाद साधू शकत नाही, माझ्या मर्यादा आहे.
आता जर आम्ही संवादासाठी आलो आहोत,
ज्या वेळेला निवडणूक संपेल त्यावेळेला मी आचार करायला तयार आहे.
जी चर्चा तुम्हाला अगदी रेकॉर्ड करता येणार नाही अशी चर्चा तुम्ही करा की आमच्याशी. अगदी तुम्हाला तो प्रॉब्लेम असेल तर ती चर्चा करा.
चालेल, धन्यवाद, thank you.
हे योग्य नाहीये सर.
ठीक आहे, तुमचं म्हणणं मांडायला तुम्ही समर्थ आहात.
नाही नाही, असं नाही, हे अजिबात योग्य नाहीये.
नाही, पण सर, तुम्ही हे बरोबर नाही केलं.
आपलं म्हणणं मांडायला आपण समर्थ.
आणि तुम्ही सुद्धा जनतेला उत्तरदायी आहात. तुम्ही निवडणुका लढवत नाही म्हणजे लोकांना उत्तरदायी नाही असं नाही.
Thank you, thank you,
हे सगळे आयएएस जे आहेत ना सर, हे नवे ब्राह्मण आहेत.
thank you, thank you.
हे सिंडिकेट आहे तुमच्या लोकांचं. आणि आज ना उद्या आम्ही ह्याची उत्तर मागूच.